खबर आहे. लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बिग न्यूज आहे, बिग न्यूज आहे. बघा, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे बघा, तर लाडक्या बहिणींना बघा पंधराशे रुपये एकवीसशे रुपये मिळणार आहेत लवकरात लवकर. तर आता नवीन वर्षामध्ये बघा, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणींना काय गिफ्ट मिळणार आहे सरकारकडून, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असेल. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही आता पुढे, तर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बघा, जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बघा, अजितदादा पवार यांनी यांच्या नेतृत्वाखालील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिला टप्पा आधार सीडिंग राहिलेल्या बघा, पहिला टप्पा जो तो आधार सीडिंग राहिलेल्या बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींना सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बघा, तर बहुतेक बहिणींना हे पैसे मिळालेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये पंधरा पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तसेच पुढे बघा, धाराशिव येथे उत्पन्न शेत शेती क्षेत्रात मर्यादा, चारचाकी वाहन आदी अटींची शर्तीचा पा पडताळणी होणार असल्याच्या चर्चेमुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो आपल्याला मिळणार की नाही या लाभार्थी महिलात असलेली धाकधूक आता कमी झालेली आहे. बघा, तर धाकधूक आता कमी झालेली आहे लाडकी बहिणींना, कारण की त्यांना असं चारचाकी वाहनांना भेटणार नाही, जे मोठी जे शर्त आहेत, ज्या त्यांच्या योजनेमध्ये नियम आहेत त्यांच्यामध्ये बदल होणार आहे. त्यामुळे सर्वांना आता जे आहे ती धाकधूक आता आता कमी झालेली आहे, कारण सर्वांना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार जमा होणार आहेत. तसेच पुढे बघू शकता ताईंनो तुम्ही की लाडक्या बहिणींनाही लवकरात लवकर रक्कम या योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता डिसेंबरचा हप्ता बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, आधार सीडिंग असलेल्या या योजनेपासून लाभापासून वंचित राहावे लागलेल्या सुमारे बारा लाख महिलांनीही लाभ मिळवण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर बघू शकता की आतापर्यंत बारा लाख महिलांना हा अर्ज जो आहे तो मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि सर्व बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे. बघा, सर्व माता बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण महत्त्वाची लाडकी बहीण योजनेचे पुढील पैसे जमा होतील की नाही याबाबत साशंकता होती. मात्र चोवीस डिसेंबरला माझ्या खात्यावर पैसे जमा झाले याचा आनंद झालेला आहे. बघा, चोवीस डिसेंबरला, कारण की चोवीस डिसेंबरपासून सर्व महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे पंधराशे जमा झालेले आहेत. बघा, ठीक आहे, तर सर्व बहिणी आनंदी झालेल्या आहेत. मोठी खुशखबर त्यांच्यासाठी, मोठी गुड न्यूज आहे, लेक ब्रेकिंग न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. आर्थिक तरतूद नसलेल्या बघा मार्च महिन्यांपर्यंत करून ठेवलेले, त्यानुसार महिलांना आम्ही पंधराशे रुपये द्यायला सुरुवात केलेली आहे. आधी जितक्या लाभार्थी महिलांना हे पैसे मिळाले त्या सगळ्या महिलांना हे पैसे देणे सुरू आहे. पण मग सरकारने आश्वासन दिल्यानुसार लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत की नाही, सरकार आपलं आश्वासन पूर्ण करणार आहे किंवा नाही, तर असं सर्व बहिणींना आता टेन्शन आले आहे की आमचे पैसे मिळणार आहेत की नाही. ही सरकार फक्त आश्वासनाशी आश्वासन देत आहे, फक्त पंधराशेच जमा देणार आहे. जे एकवीसशेचं आश्वासन दिलेलं होतं ते पैसे अजूनपर्यंत का जमा झालेले नाही? तर असे सर्व प्रश्न बहिणींना पडलेले आहे की एकवीसशे कधी जमा होणार आहे. ही मोठी चर्चा सर्वीकडे सुरू झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता. याबद्दल आदिती तटकरे मॅडम म्हणतात की बघा महिन्याला एकवीसशे रुपये देणार नाही असं कुठलेही म्हणालो नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेल्या पहिल्याच पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की अर्थसंकल्पने अधिवेशनात आम्ही विचार करू, तसेच ही योजना राबवायची असेल तर त्यासाठी आर्थिक तरतूद करावी लागते. अशी मध्येच मध्येच आर्थिक तरतूद कशी करता येईल, मार्च महिना होण्याआधीच अर्थसंकल्पीय अधिवेशनात बघा आर्थिक तरतूद तयार होईल तेव्हा महिलांना एकवीसशे रुपये आम्ही देण्याचा विचार केला जाईल. बघा जेव्हा एकतीस मार्च असतो बघा मित्रांनो, एकतीस मार्च म्हणजे मार्च महिन्याला तुम्हाला जे अर्थसंकल्प असतो सरकारचा अर्थसंकल्प हा मार्च महिन्यात जेव्हा नवीन वर्षाची सुरुवात होते तेव्हा अर्थसंकल्पना ही मांडली जाते एकतीस मार्च नंतर, तेव्हाच तुम्हाला त्या अर्थसंकल्पामध्ये विचार केला जाईल की बहिणींना एकवीसशे द्यायचे की किती द्यायचे. बघा ही मोठी अपडेट आहे, बहिणींना एकवीसशे द्यायचे की किती द्यायचे पैसे, ही मोठी गुड न्यूज आहे. कारण आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. सर्व बहिणींनी जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कारण तुमच्यासाठी आपण अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर बघू शकता पुढे अशा महिलांसाठी फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू पुन्हा सुरू झाली केली जाऊ शकते. आगामी बजेटमध्ये महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्याची मागणी जी आहे ती घोषणा केली जाऊ शकते. ही घोषणा झाल्यानंतर पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होऊ शकते. मात्र यासाठी त्यांना काही दिव काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. बघा यासाठी त्यांना काही दिवस वाट बघावी लागणार आहे, कारण ही प्रोसेस जी आहे आता मुख्यमंत्री बघा देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली होती की आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत. ठीक आहे, जेव्हा त्यांचं महायुती सरकार म्हणजे जेव्हा जे एकनाथ शिंदे साहेब आहे ते मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत, म्हणजे त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. परंतु त्यांचं सरकार आल्यानंतर आता बहिणींना चिंता पडली की आम्हाला एकवीसशे मिळणार आहेत की नाही मिळणार आहेत. परंतु त्यांनी सांगितलेलं आहे की एकतीस आम्ही जे अर्थसंकल्प जेव्हा मांडू आम्ही एकतीस मार्च समजून घ्या, एकतीस मार्च महिन्यामध्ये एकतीस मार्चला मांडू किंवा कोणत्याही तारखेला ते हे करू, परंतु एकतीस मार्चला अर्थसंकल्प जेव्हा आम्ही मांडणार तेव्हाच आम्ही बहिणींचे पैसे वाढवणार, म्हणजे आम्ही सांगितलेले आहे आम्ही ते पूर्ण करणार. परंतु मार्च महिन्याच्या होणाऱ्या अर्थ अर्थसंकल्प अधिवेशनात आर्थिक तरतूद होईल तेव्हा महिलांना एकवीसशे रुपये देण्याचा विचार केला जाईल. बघा विचार केला जाईल असं म्हटलेलं आहे त्यांनी, तर बघू शकता.
जेव्हा शिंदे साहेब होते त्यांनी डायरेक्ट पैसे दिलेले होते, परंतु आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही विचार केला जाईल असं म्हटले म्हटलेलं आहे. तर आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो. ताईंना तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण की अतिशय महत्त्वाची सर्वात नवीन अपडेट आणि ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू वॉच करत चला, कंटिन्यू पूर्ण बघत चला. काही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, आपले मित्रमैत्रिणींपर्यंत नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त या व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.